बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये Sharad Pawar गटाची एक महत्त्वाची बैठक आहे. पुण्यामधील महत्त्वाचे नेते, पदाधिकारी उपस्थित आहेत. बैठकीला युगेंद्र पवार देखील उपस्थित आहेत. पुण्यामध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गटाची एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. पुण्यातील महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित आहेत आणि दरम्यान ह्या बैठकीला युगेंद्र पवार देखील उपस्थित असल्याची माहिती आहे. ते देखील ह्या बैठकीमध्ये उपस्थित आहेत आणि पुण्यातील इतर जे महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी आहेत ते देखील पुण्यातल्या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्यामधून जोडले गेलेले आहेत. रोहन, बैठकीसंदर्भातील काय अपडेट आहेत?
तेजस, खरं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी आहे ती ही संपूर्ण बैठक पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाची जी आहे ती पार पडते. स्वतः सुप्रिया सुळे असतील, हर्षवर्धन पाटील असेल किंवा शशिकांत शिंदे असतील, हे सगळे मुख्य नेते उपस्थित आहेत. परंतु ग्रामीण भागातील नेते, पुणे ग्रामीणमधील नेते म्हणून युगेंद्र पवार देखील या संपूर्ण बैठकीमध्ये आता उपस्थित राहिल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. आगामी काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा बिगुल जो आहे तो वाजू शकतो आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची तयारी असेल किंवा पक्षात्मक संघटनात्मक बांधणी असेल, या सगळ्यासाठी अतिशय महत्त्वाची बैठक या ठिकाणी निसर्ग मंगल कार्यालय जे की मार्केट यार्ड या परिसरामध्ये आहे तिथे ही बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीला आता हे सगळे नेते मंडळी यायला सुरुवात झालेली आहे. पुणे असेल, पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल आणि पुणे ग्रामीण असेल, या सगळ्या भागातील आजी माजी आमदार किंवा माजी नगरसेवकांना जे आहे ते या बैठकीसाठी बोलावणं दिलं होतं. त्यामुळे आता या सगळ्या बैठकीला नेमके कुठले कुठले प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहत आहेत, प्रमुख कुठले कुठले नेते उपस्थित राहत आहेत हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये संघटनात्मक बांधणी करण्यासाठी किंवा आगामी निवडणुकींना सामोरं जाण्यासाठी तयारी जी आहे ती या सगळ्या प्रमुख नेत्यांकडून करून घेतली जाते का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं आहे.
अगदी रोहन, पण हे सर्व नेते आणि पदाधिकारी बैठकीसाठी उपस्थित आहेत, मात्र येणाऱ्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेससाठी, Sharad Pawar गटासाठी पुणे हे किती महत्त्वाचं आहे? कारण पुण्याची सगळी गणितं आता Ajit Pawar यांचा वेगळा गट पडल्यामुळे बदललेली आहेत. येणाऱ्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला किती महत्त्वाचं पुणे असणार आहे आणि इतर निवडणुका?
अतिशय अतिशय महत्त्वाचा जो आहे तो हा सगळा बालेकिल्ला पवारांचा मानला जातो. खरं तर राष्ट्रवादीचा बालेकिल्लाच हा मुळात पुणे असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग असेल हा बालेकिल्ला मानला जातो आणि या बालेकिल्ल्यामध्ये दोन गट पडल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये फूट पडलेली होती. लोकसभा निवडणुकीपूर्वीचे चित्र काहीसं वेगळं होतं, परंतु आता विधानसभाच्या निवडणुकीनंतरचं चित्र जे आहे ते आपल्याला काहीसं वेगळं पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणामध्ये आउटगोईंग जे आहे ते या शरद पवारांच्या पक्षातून अजित पवारांकडे होताना पाहायला मिळत होतं. त्या अर्थाने ही सगळी संघटनात्मक बांधणी करणं, कार्यकर्त्यांना एकत्रित ठेवणं आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी या सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित करून ऊर्जा देणं, ह्या सगळ्यासाठी ही महत्त्वाची बैठक आहे आणि अशा बैठका राज्यभरामध्ये घेतल्या जातील अशा प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
अगदी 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 सोबतच राहा रोहन, अजून एका बातमीची आपल्याकडून सविस्तर तपशील जाणून घ्यायचे आहेत.